नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या छानशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, माझं पार्सल येणार होतं, पण काल पावसामुळे काही आलंच नाही. जे अरिवर्कचं मटेरियल मी घेतलं होतं सिटीमध्ये जाऊन, तर ते दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे आज 10 वाजता आलेलं आहे. बघा, टेम्पो पार्सल काढून ठेवून गेलेला आहे. आता इथे सोसायटीमध्ये असल्यामुळे वरती येत नाही. शॉप्स असेल तर शॉपमध्ये ते ठेवून जातात, पण ठीक आहे, काय हरकत नाही. हे बघा, तुम्हाला दिसत आहेत मिस्टर गेलेत खाली आणि दोन्ही पार्सल लिफ्टने वरती आणणार आहेत. तर सकाळी सकाळीच आज पार्सल आलंय. काट तीन होते म्हटले ना तुम्ही? दोन होते का? अच्छा. अगं माझी बबडी पण काम करते. उलट उलट. चला, तर आता हे दोन पार्सल आलेत. याची कालपासून वाट बघत होतो. काल रात्री पाऊस आला, त्याच्यामुळे काय त्यांनी आम्हाला आणूनच नाही दिलं पार्सल. तर आता सकाळी सकाळी 9 वाजता हे पार्सल आलंय. ओम चल अंघोळ करून घे. ब्रशच्या आधीच खायला बसला का तू? चला आता हे फोडूयात आपण, लिस्ट वाईज चेक करूया काय काय आहे आणि पॅकिंगला घेऊया. आज तुम्हाला सुट्टी आहे तर आपण पॅकिंग करून घेऊया. ओके, तुम्ही म्हणा आता.
सुट्टी येत नाही, सुट्टी काढायला लावली तू सांग.
Thank you. तर हे बघा, इथे मी तुम्हाला दाखवते, एक नथचा पॅच तयार करते मी. सो हे मी रात्री करत होते, आता थोडंसं बाकी आहे इथे आणि इथे, मग नथ पूर्ण तयार होईल आणि त्याला छोट्या छोट्या बुट्ट्या तयार करायच्या. बॅक साईडचा पॅक. सांगा मला कशी झाली ही नथ. फायनल ब्लाऊज तयार झाल्यावर मी दाखवेलच. चला आता हे दोन पार्सल खोलायचेत. यामध्ये आहे स्टँड आणि रिंग आहे आणि ह्यामध्ये बाकी सगळं अरी मटेरियल आहे. आता हे पार्सल तर आलेले आहेत आणि आता उद्या परवा मला ह्याचं डिस्पॅच करायचं आहे. त्यासाठी प्रिपरेशन तर पहिली करावी लागणार आहे, कारण पॅकिंग करणं खूप महत्त्वाचं आहे किटचं. तर त्यांना म्हटलं की आधी आपण एकदा लिस्ट वाईज सगळं सामान व्यवस्थित आलं आहे की नाही ते चेक करूया, कारण कसं आहे थोडंसं नजरचुकीनं काही राहिलं तर आपल्याला प्रॉब्लेम नको. ठीक आहे, तर त्यामुळे म्हटलं सगळ्या गोष्टी व्यवस्थित चेक करून घेऊया. तर सगळ्या वस्तू आम्ही व्यवस्थित बाहेर काढल्यात, लिस्ट वाईज व्यवस्थित चेक केल्या की जेवढी क्वांटिटी आम्ही मागवली होती तेवढी झाली आहे का. तर आता हे जरा निवांत बसले, यांना खूप त्रास देते मी दिवसभर, काही ना काहीतरी माझं काम लावतच असते. त्यानंतर <laughs> तुम्हाला हसू येईल, बट आम्ही दोघंही पॅकिंगला बसलो. मी त्यांना म्हटलं तुम्हाला सुट्टी आहे, त्यांनी आज सुट्टी घेतली आहे ना, सो त्यांना म्हटलं आज सुट्टी आहे तर आज पॅकिंग करून आजच्याच पार्सल काही होतील ते उद्याच्या उद्या डिस्पॅच करू.
त्यानंतर बघा आता ह्या माळासुद्धा काढलेल्या आहे, त्याचं सुद्धा पॅकिंग चालू आहे. सो फायनली सगळं व्यवस्थित पॅकिंग झालेलं आहे. झीप बॅगमध्ये छोट्या छोट्या गोष्टी पॅकिंग केलेल्या आहेत. मटेरियलचं नॉलेज मिळावं म्हणून हे प्रत्येक मटेरियल मी पाठवते, कारण प्रत्येक शॉपमध्ये प्रत्येक मटेरियल अवेलेबल असेलच असं नाही. आणि आपल्या स्टुडंट बऱ्यापैकी कोणी सिटीमधून आहे, कोणी खेडेगावातून आहे, तर प्रत्येक प्रोडक्टचं नॉलेज त्यांच्यापर्यंत पोचवावं म्हणून प्रोडक्ट त्यांना एक सॅम्पलसाठी प्रत्येक प्रोडक्ट मी थोडं थोडं पाठवलेलं आहे. इथे तर बघा पॅकिंग सुरू आहे. ओम मला इथे मदत करतोय मस्त पॅकिंगसाठी. प्रत्येक गोष्ट यामध्ये तुम्ही जर नोटीस केलं तर आरी वर्कला जे प्रॅक्टिससाठी कापड लागतं, नेट लागतं, त्यानंतर ट्रेसिंग पेपर असतो, त्यानंतर कार्बन पेपर असतो, कटर असतं, पेन्सिल असते. 4 ते 6 प्रकारच्या सुया मी पाठवते ह्या किटमध्ये. भरपूर असं प्रोडक्ट मी यामध्ये पाठवलेलं आहे. सुया खरंच खूप बघायला गेलं तर खूप महाग असतात सुया. त्यानंतर बघा हे फायनल किट आपलं तयार झालेलं आहे, ज्यामध्ये बघा नेट, आता हे अशा पद्धतीने पॅकिंग सुरू आहे. त्यानंतर आपलं रिंग आणि स्टँड मी हा ज्यांनी एक्स्ट्रा पेमेंट म्हणजे 700 रुपीज एक्स्ट्रा घेऊन मी रिंग आणि स्टँड प्रेफर केलं आहे, कारण जवळजवळ स्पीड पोस्टनी 150 ते 200 रुपये जातात पर पार्सलला. त्यामुळे मग मी एक्स्ट्रा चार्जेस घेऊन हे दिलेले आहेत रिंग आणि स्टँड ज्यांना मिळत नाही आहे त्यांच्यासाठी. तर आता रिंग आणि स्टँडचं सुद्धा पॅकिंग सुरू आहे बघा अशा पद्धतीने. आता मी जवळजवळ 8 ते 10 पार्सल पॅकिंग केलेले आहेत आणि हे उद्या बाय पोस्टने जाणार आहेत. तर बघा आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 11:30 आणि दिवसभरात बाकी 8 ते 10 किट पॅक करून इथे सगळे त्यामध्ये रिंग आणि स्टँडमध्ये पार्सल ते किट टाकून हे प्रॉपर 6 ते 8 पार्सल रेडी केले. त्यातली 6 पार्सल बबल फॉईलने बबल रॅपरने पॅक केलेले आहेत, कारण कुठेही डॅमेज होऊ नये आपलं प्रोडक्ट किंवा आतमध्ये जे काही प्रोडक्ट आहे ते डॅमेज होऊ नये यासाठी मी बबल रॅपर वापरलेला आहे आणि सेफली प्रोडक्ट स्टुडंटपर्यंत पोचावं म्हणून. सो अशा प्रकारे हे पार्सलचं पॅकिंग झालेलं आहे. आणि आता गुड नाईट, बाय बाय सगळ्यांना. मी आता झोपते, उद्या कंटिन्यू करू हा व्लॉग.
आत्ता आली पोस्टात जाऊन, तर पुढच्या पार्सलसाठी स्टिकर्स आणलेत आणि आत्ता 6 पार्सल मी डिस्पॅच केलेले आहेत, तर 3 दिवसात जातील, स्पीड पोस्टाने टाकलेत.
तर बघा आत्ता वाजलेले आहेत 11 आणि आत्ता मी पोस्टातून घरी आली. जस्ट बॅगसुद्धा नाही काढली, जस्ट डोअर ओपन केला आणि व्हिडिओ शूट केला, कारण परत मग एकदा मी कामाला लागले की मग वेळ नाही मिळत. सो हे मला आत्ता घरी सोडून ऑफिसला गेले, आता ते दुपारी 3-4 वाजतील त्यांना यायला, मे बी काय माहीत नाही, पण मला पुढचे पार्सल पॅकिंग करायचे आहेत. तरी अजून 2 पार्सल बाकी आहेत जे मी दुपारच्या लॉटमध्ये पाठवेल. तर हे येसपर्यंत जेवढे होतील तेवढे पार्सल मी पॅक करेल आणि आजच्या आज जर गेले तर 3 दिवसात स्पीड पोस्टने पार्सल पोचतील ह्या हिशोबाने. चला मग आजचा ब्लॉग थांबवते आहे.
उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकर भेटू. उद्याच्या ब्लॉगमध्ये किती पार्सल पाठवते, कसे पार्सल पाठवते सगळं कळेल इन डिटेलमध्ये. शिवाय आरीवर्कचा क्लास सुरू झाल्यानंतर सुद्धा मी व्हिडिओमध्ये थोडंफार शूट करून तुम्हाला दाखवेल. सो चलो bye bye. Like share comment करायला बिलकुल विसरायचं नाही आहे आणि सबस्क्राईबही करा पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे नोटिफिकेशन येईल. चलो बाय बाय.